स्पोर्ट्स मार्शल आर्ट्स अकॅडमी इंडियातर्फे विद्यार्थ्यांना ब्लॅक बेल्ट ट्रॉफी सर्टिफिकेट देऊन सन्मान करण्यात आला. तसेच गोवामध्ये होणाऱ्या वर्ल्ड कप कराटे चॅम्पियनशिप स्पर्धेत सहभाग घेतला आहे. या कार्यक्रमात कराटे प्रशिक्षक सुहास परब, अपेक्षा पवार, योगेश भोसले, भारती परब आणि महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलचे महेश दाभोळकर उपस्थित होते.
आज जुनी एम एच बी येथे दत्त मंदिरात स्पोर्ट्स मार्शल आर्ट अकॅडमीच्या वतीने ब्लॅक बेल्टचं वितरण झालेलं आहे. त्या सर्व मुलांचं आम्ही खूप खूप अभिनंदन करतो आणि असंच म्हणजे हे कार्यक्रम होत राहू देत आमच्या कॉलनीमध्ये आणि मुलांना प्रोत्साहन मिळत राहू देत. आमचे मित्र सुहा सुहास परब यांना खूप खूप शुभेच्छा की त्यांनी जे हे ब ब वर्षानुवर्ष त्यांचा हा कार्यक्रम जो चालू आहे, जो मुलांना शिक्षित करतायत आणि मुलांना खूप एन्करेज होतं आहे त्यांच्यामुळे.
ही मुलगी जान्हवी परब ही वयाच्या सहाव्या वर्षापासून आमचे सुहास सर म्हणजे आमचे गुरु ह्यांच्या हाताखाली ट्रेनिंग घेत आलेली आहे आणि मला फार अभिमान आहे या गोष्टीचा की माझ्या मुलीनी त्यांचं नाव आमच्या शाळेत डॉन बॉस्को हायस्कूलमध्ये खूप प्रभावित केलेलं आहे. तिच्या त्या शाळेमध्ये भरपूर सन्मानही केलं गेलं आहे आणि आज माझी पोरगी त्यांच्या हाताखाली राहून इतकं ट्रेनिंग छान सरांनी दिले की ती आज ब्लॅक बेल्टचा होल्डर झाली. मला फार फार प्राऊड आहे. I am thankful to Suhas sir.
आज एक नवीन जे लहानपणापासून आम्ही बघतो आहे, माझे बाबाच जे माझे सर आहेत आणि यांचेसुद्धा सर आहेत, ते आज एक नवीन चार लोक जे आमच्याकडनं ब्लॅक बेल्ट झाले आहेत, तर खूप प्राऊड फील होतो आहे आम्हाला की ज्यांना आम्ही लहानपणापासून बघतो आहे तेच आमच्या क्लासला आणि आपल्या मुंबईला रेप्रेझेंट करणार. लवकरच जेव्हा इंटरनॅशनल होणार आहे गोवामध्ये, एक इंटरनॅश गोवा वर्ल्ड चॅम्पियनशिप होणार आहे, तिकडेसुद्धा ॲज अ ब्लॅक बेल्ट ते लोकं उतरणार आहेत. आणि इंटरनेशन जिथे वेगवेगळ्या नेशनचे पार्टिसिपेंट्स येतात, जे आपले मुलुंड कालिदास नाट्यगृह इकडे होतो, तिथेसुद्धा ते लोकं उतरणार आहेत. So we are very much proud of them and wish.